प्लास्टर ऑफ पॅरिस गणपती मूर्तीवरील न्यायालयानं बंदी हटवल्यानं महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण. श्री गणेश मूर्ती तयार करण्याचे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर व्यवसाय आहे. ग्रामीण भागात जोडधंदा म्हणून या व्यवसायाकडे पाहिलं जातं. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी पीओपीच्या गणेश मूर्ती, पोळ्यांसाठी बैल बनवले जातात. गणेश मूर्ती तयार करण्याच्या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पादनामुळे ग्रामीण भागातील काही कुटुंबांचा आर्थिक स्तर सुधारलाय. पाणी, तात्पुरता निवारा आणि पीओपी पावडर, मूर्तीचे साचे आणि सर्वसाधारण मनुष्यबळ यावर हा ठराविक काळातला व्यवसाय अनेक कुटुंबांचा वर्षाच्या उत्पन्नाचा आधार ठरतोय. काही ठिकाणी मूर्ती निर्मितीचा व्यवसाय कुटुंबातील व्यक्ती, महिला, मुलं मूर्ती बनवण्याच्या कामात मदत करत असल्यामुळं वेगळ्या मजूर वर्गाची फारशी आवश्यकता नसते. तरी परिसरातील अप्रशिक्षित, अकुशल ग्रामस्थांना मजुरीच्या अन्य कामांच्या निमित्तानं मोठा निर रोजगार निर्माण झाला होता. पीओपी बंदीचा परिणाम रोजगारावर झाला होता. मात्र पीओपी बंदीवरील बंदी हटताच गणेश मूर्तिकारांनी रात्रंदिवस पीओपीच्या गणेश मूर्तींची निर्मिती सुरू केली आणि मागणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
मी शुभांगी शिंदे, सुशिक्षित बेरोजगार असून कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी म्हणून गणेशोत्सव काळात नाशिक रोड येथील जेल रोड भागात गण गणपती विक्रीचा व्यवसाय करते. या भागात कामगार आणि गरीब वस्ती असल्यामुळे येथील नागरिकांना शाडूचे गणपती घेण्यास परवडत नाही. पी ओ पीचे गणपती स्वस्त, हलक्या आणि आकर्षक असतात. त्यामुळे या मूर्तीकडे लोकांचा कल जास्त असतो. कोर्टाने या कोर्टाने यावर्षी पी ओ पीच्या मूर्तीवरील बंदी हटवल्यामुळे मला रोजगार निर्माण झाला आणि आर्थिक मदतही झाली. पी ओ पीच्या मूर्ती पर्यावरणाला घातक असल्याबाबत विविध प्रकारचे वाद आहेत. याबाबत प्र प्रगत शास्त्राच्या माध्यमातून उपाययोजना शोधून पर्यावरणाचे रक्षण व्हावे. मात्र या व्यवसायाशी संबंधित सर्वसामान्य व्यक्ती व गरिबांच्या रोजगारावर परिणाम होऊ नये अशी मी सरकारला आणि न्यायालयाला विनंती करते.
पीओपीच्या मूर्ती आणि पर्यावरण रक्षण याबद्दल मोठा वाद असला तरी पीओपीच्या मूर्ती वजनानं हलक्या, कलात्मकदृष्ट्या आकर्षक आणि मुख्यतः किमतीच्या तुलनेनं बऱ्याच स्वस्त असल्यानं ग्राहकांची या मूर्तीला मोठी मागणी असते. विशेषतः ग्रामीण भागात शेतकरी, कष्टकरी, अल्प उत्पन्न गटातील जनतेच्या या मूर्तीला विशेष पसंती असल्यानं तसेच शहरी भागात अल्प उत्पन्न गटातील वर्गात या मूर्तींना चांगली मागणी असल्यानं पीओपी मूर्तीच्या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत आहे. गणेशोत्सव काळात मूर्ती तयार करणारे कारखानदार, कारागीर, सहाय्यक, कच्चा मालाचे पुरवठादार, वाहतूकदार, व्यापारी, शहरी भागात अनेक लहान मोठे व्यावसायिक, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, घराघरात होणारा गणेशोत्सव या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाल होत असून अनेकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे, मात्र आर्थिक उलाढाल आणि रोजगार देखील टिकला पाहिजे असं मत सर्वसामान्य व्यक्त करत आहेत.
हां, बोला.
माझं नाव सचिन चव्हाण, गाव आमचं पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आम्ही गणपतीचा व्यवसाय करतो. भरपूर वर्षापासून आम्ही हे गणपती बनवतो. पण ह्या वर्षी जो काही कोर्टाने निर्णय आणला होता की पी ओ पी बंदी नाही का, पण पी ओ पी बंदी केल्यामुळं आम्ही संभ्रमात होतो की यंदा गणपती बनवायचे का नाही, कारण आम्हाला नोटीस आल्या होत्या. आणि ह्या महिन्यामध्ये आपलं जून महिन्यामध्ये पी ओ पी बंदी हटवली, त्यामुळे आमचे जे काही महाराष्ट्रातले जेवढे काही हे गणपती बनवणारे कारागीर लोक आहे, या सगळ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे का ही जी काही बंदी आहे ही कायमचीच उठवली गेली पाहिजे. आणि ती उठवल्यामुळं, ती जर उठवली नसती तर जी काही शाडू माती आहे, शाडू मातीचे जे काही गणपती आपण बनवणार आहे, पण ते दिवसाला किती चार पाच मूर्त्या तयार होतील. पण याने काय होणार आहे तर आपण सगळ्या ग्राहकांचं आपण पूर्ण करू शकत नाही पूर्ण ग्राहकांना, नाही का. कारण आपण जी काही पी ओ पीची मूर्त जी आपण तीनशे चारशे पाचशे रुपयाला आपण जी विकतोय, तर ती शाडूचीच मूर्त एक फुट शाडूची मूर्त तीन ते साडेतीन हजाराला घ्यायला आमच्या सारखे आमच्या ज्या भागात जे काही ग्राहक आहे, शेतकरी, आदिवासी आणि मजूर लोक नाही का, हे जे लोक आहे हे महागाची एवढ्या महागाची शाडूची मूर्त घेऊ शकत नाही. त्यामुळे जो काही कोर्टाने निर्णय आणलाय, जी काही ब बंदी उठवली पी ओ पीची नाही का, याच्यामुळे काय झालं का जो काही आमच्याबरोबर जो काही वर्ग आहे, समजा आमच्याकडे जे येणारे लोक आहे इथं गणपती मदत करण्यासाठी त्यांच्यासाठी एक रोजगार निर्माण होत आहे. त्यानंतर जे काही ट्रान्सपोर्टसाठी वाहतुकीसाठी आम्हाला रद्दीची गरज पडते नाही का, जे काही गोष्टी आहे ह्या या सर्वांना काहीतरी हातभार लागतो या गोष्टींमुळं. जी प पी ओ पी बंदी उठवली आहे त्यामुळे आमच्या सर्वांचाच जे काही कारागीर लोक आहे, जे आम्ही वर्षभर ज्या गोष्टी करतोय, हे गणपती बनवतोय नाही का, तर आमच्यासाठी एक रोजगार उपलब्ध होतोय याच्यामुळं. त्यामुळं आम्ही कोर्टाचे खरंच आम्ही आभार मानतो. बस.
परफेक्ट.